अर्जुनी मोरगाव तालुक्यातील ग्राम कवठा येथील प्रसिद्ध कोकणाई माता मंदिर हे श्रद्धेचं केंद्र आहे. दरवर्षी हजारो भाविक दर्शनासाठी येथे येतात. मात्र मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याची अत्यंत अवस्था खराब झाली असून संपूर्ण रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहन चालकांना आणि पायी जाणाऱ्या भाविकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. ग्रामस्थ आणि भाविकांच्या मते हा रस्ता दुरुस्ती अभावी अक्षरशः धोकादायक बनलाय. पावसाळ्यात हा मार्ग चिखलमय होतो, तर उन्हाळ्यात धुळीनं भरून जातो. यामुळे वाहनधारक आणि पायी जाणारे भाविक मोठ्या अडचणींचा सामना करत आहे. अनेक दुचाकी स्वारांना खड्ड्यामुळे अपघाताला सामोरे सुद्धा जावे लागले. यामुळे या मार्गावरून प्रवास करताना भाविक भक्तांचा जीव धोक्यात आहे. स्थानिक नागरिक आणि भाविकांनी वारंवार प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडे रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी केली, मात्र अजूनही कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. प्रशासनाच्या या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. भाविक भक्तांनी आणि ग्रामस्थांनी लोकप्रतिनिधींनी त्वरित लक्ष घालावं आणि रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी केली आहे. या रस्त्यावर अपघाताची शक्यता वाढली असून जर भविष्यात कोणतीही दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न स्थानिक नागरिक विचारत आहे. जर प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष केलं तर भाविक आणि स्थानिक नागरिक आंदोलनाचा इशारा देत आहे. Garja Maharashtra 24 News करिता आकाश नंदा गवळी, गोंदिया.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.